आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. धानोरीत ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचं भूमिपूजन कार्यक्षम माजी नगरसेविका रेखाताई टिंगरे यांच्या पुढाकारानं आरोग्यदायी धानोरीकडे वाटचाल. धानोरीतील नागरिकांना वर्षानुवर्षे भेडसावणाऱ्या ड्रेनेज समस्येवर कायमचा तोडगा निघाला आहे. पावसाळ्यात दरवेळी रस्त्यावर साचणारे घाणपाणी, तुंबणाऱ्या जुन्या सांडपाण्याच्या वाहिन्या आणि त्यातून निर्माण होणारा दुर्गंध या सर्व समस्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी प्रभाग क्रमांक एकच्या कार्यक्षम आणि तत्पर माजी नगरसेविका रेखाताई टिंगरे यांच्या पुढाकारानं मोठ्या व्यासाच्या ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. धानोरीच्या भविष्यातील वाढत्या लोकसंख्येचा विचार करून हे काम हाती घेतलं आहे. स्वच्छ, निरोगी आणि आधुनिक धानोरी घडवणं हेच आमचं ध्येय असल्याचं रेखाताई टिंगरे यांनी सांगितलं. या कामामुळे आता घरं, सोसायट्या आणि रस्त्यांवर ड्रेनेजचं पाणी शिरण्याचा प्रश्न कायमचा संपुष्टात येणार असून नागरिकांना दुर्गंधी आणि डासांच्या त्रासातून मोठा दिलासा मिळणार आहे. या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी रेखाताई टिंगरे आणि चंद्रकांत टिंगरे तसंच ग्रामस्थ उपस्थित होते. रेखाताईंच्या या उपक्रमानं धानोरीतील नागरिकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. या निमित्तानं स्वच्छतेचा नवा अध्याय आता धानोरीत सुरू झाला आहे. Action Maharashtra News, Pune.
धानोरी गाव आणि परिसराची जवळजवळ आता वीस वर्ष होऊन गेलं महापालिकेत आलेल्या. त्यापूर्वी आपण ड्रेनेज लाईन टाकल्या होत्या, तर कमी व्यासाच्या लाईनच्या, परंतु आता भविष्याचा विचार करता संपूर्ण परिसराचं नागरीकरण होत आहे. त्याचबरोबर धानोरी असेल, आजूबाजूच्या सोसायट्या असतील, संपूर्ण गावठाण एक नेहमीच पावसाळ्यामध्ये ड्रेनेज लाईन चोकअप होणं, अनेक कंप्लेंट असायच्या. त्या दृष्टिकोनातून आपण चोवीस मीटरची ड्रेनेज लाईन आपण टिंगरे कमान धानोरी गावठाण या ठिकाणं नाल्यापर्यंत नेऊन चेंबरला जोडत आहोत, जेणेकरून येत्या काळामध्ये कुठली दुर्घटना घडू नये किंवा पावसामध्ये जे पाणी येतं ते देखील अनेक नागरिकांच्या घरामध्ये जातं किंवा लाईन छोट्या असल्यामुळं अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्याचा भविष्याचा काळजी घेऊन या ठिकाणी मोठी ड्रेनेज लाईन चोवीस इंची आपण टाकण्याचा या ठिकाणी कामाचा शुभारंभ आमच्या या परिसरातील आमचे आदरणीय अर्जुन पाटील साहेब असतील, अर्जुन टिंगरे पाटील असतील, त्याचप्रमाणे सातव काका असतील, कानसकर असतील, सर्व टिंगरे फॅमिली असतील, त्याचप्रमाणे सर्व केंद्रीय फॅमिली असतील, सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शुभारंभ नारळ फोडून लाईनचं काम चालू केलेलं आहे आणि लवकरच या परिसराचा जो ड्रेनेजचा मुख्य प्रश्न होता तो मार्गी लागेल असं या निमित्ताने मी सांगते. धन्यवाद.
परंतु आता या ठिकाणी आपण चोवीस इंची लाईन या ठिकाणी टाकत आहोत की जेणेकरून पुढची पन्नास वर्ष आपल्याला सातव काका फोन येणार नाही तुमचा आता की ड्रेन लाईन चोकअप झालेली. काकांचा नेहमी फोन असायचा की ड्रेन लाईन चोकअप झाली आणि त्यावेळेस म्हशीचे गोठे पण असायचे त्या काळामध्ये, पण आता म्हशीचे गोठे मला वाटतं बऱ्यापैकी नाही नाही पण आता म्हशीचे गोठे असले तरी आता मोठी लाईन टाकली काका, त्यामुळे आता पुढच्या आपल्याला अनेक वर्ष हे ड्रेन लाईन चोकअपचा जो विषय होता तो कायमस्वरूपी या ठिकाणी सुटलेला आहे असं या ठिकाणी जाहीर करतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. ह्या छोट्याशा कार्यक्रमाला वेळात आपण आलात, आपलं अं, बहुमूल्य वेळ या ठिकाणी दिला त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून आभार मानून या ठिकाणी विजयाचा नारळ फोडला काका अण्णा जाहीर करतो.
केबल, वॉटर लाईन, अजून फायबर ऑप्टिकल केबल होत्या, त्या सर्व केबलची अडचण लक्षात घेऊन मुख्य खात्याचे पी एम सी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा करून ही लाईन आपण मेन रोडलाच मयूर किलबिल आहे त्या ठिकाणी जो मुख्य नाला आहे त्या नाल्याला जोडली. त्याचा शुभारंभ आज आमचे सर्व ग्रामस्थ, आमचे सर्व सहकारी यांच्या हस्ते आज पार पडला व लवकरात लवकर काम होईल अशी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
धानोरीमध्ये इतकं वर्ष झालं ते धानोरीमध्ये पाण्याचं एवढं हे आहे ना, सगळ्यांना समस्या म्हणजे एवढं होतं ते इतकी घाण होत होती परत धानोरीमध्ये मच्छर चिलट अति आजार म्हणजे यायला लागले, लहान मुलांना म्हणजे त्रास व्हायला लागला. नागरिक म्हणजे कसं आहे, छोटे छोटे लहान मुलं असतात त्यांना चिलट मच्छर चावतात आणि अतिक्रम म्हणजे आजार वाढायला लागले. परत अजून वयस्कर लोक असतात त्यांना त्रास व्हायला लागला. इतकं चिलट मच्छर म्हणजे रेखाताई टिंगरे, चंद्रकांत टिंगरे, परत शशांना टिंगरे यांनी मनावर घेतलं. मी त्यांचं अभिनंदन करते. तेवढं बोलून बंद करते.
क्रमांक एक मधील बोलतो नगरसेवक प्रगा प्रभाग क्रमांक एक मध्ये मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आपण या ठिकाणी या ड्रेनेज लाईनचं उद्घाटन रेखाताई टिंगरे यांच्या प्रयत्नातून जे मोठी ड्रेनेज लाईन करण्याची जी कायमची समस्या होती ती सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपण त्या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिला. सर्वांचं मी मनापासून आज स्वागत करतो, आभार मानतो आणि रेखाताई टिंगरे व शशांना टिंगरे यांना भावी आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.